C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
तुमसर पोलिसांनी अवैध रेती माफियांच्या आवळल्या मुसक्या. पोलीस स्टेशन तुमसर, जिल्हा भंडारा पथकची अवैध रेती उत्खनन करून चोरी करणारे ट्रॅक्टर ट्रॉली चालक मालक विरुद्ध कारवाई. पोलीस निरीक्षक श्री आचरेकर, ठाणेदार पोलीस स्टेशन तुमसर यांच्या नेतृत्वात पथक A P I Ramesh Khade, H C Satish Dhenge यांची अवैध रेती उत्खनन करून चोरीच्या प्रयत्नात असणारे ट्रॅक्टर ट्रॉली चालक मालक विरुद्ध कारवाई. दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तुमसर पोलीस स्टेशन कार्यक्षेत्र अंतर्गत गोपनीय माहितीच्या आधारे मौजा उमरवाडा येथील वैनगंगा नदीचे सुकलेल्या पात्रातून अवैधरित्या रेती उत्खनन करून रेती चोरी करण्याच्या प्रयत्नात असता दोन ट्रॅक्टर ट्रॉली यांना जागीच पकडून एक स्वराज कंपनीचा ट्रॅक्टर क्रमांक एम एच छत्तीस ए ए पंधरा सहासष्ट, त्यावर सातशे पस्तीस ए पी असे क्रमांक लिहिलेला असून किंमत पाच लाख रुपये, ट्रॉली क्रमांक एम एच छत्तीस ए जी शून्य आठ सत्याऐंशी किंमत एक लाख रुपये, दोन फावडे किंमत प्रत्येकी एकशे पन्नास रुपये प्रमाणे तीनशे रुपये, ट्रॉ दोन प्लास्टिक घमेले प्रत्येकी किंमत शंभर रुपये प्रमाणे दोनशे रुपये असा एकूण सहा लाख पाचशे रुपयेचा जप्त करण्यात आला. आरोपी नामे लक्ष्मण मदन गुर्वे, वय एक्केचाळीस वर्ष, राहणार नवरगाव, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा यांच्या ताब्यातून जप्त करण्यात आला. प्रभाकर कान्हा गुर्वे, वय एक्केचाळीस वर्ष, राहणार नवरगाव, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा यांच्या ताब्यातून स्वराज कंपनीचा ट्रॅक्टर एम एच छत्तीस झेड चाळीस बत्तीस, त्यावर सातशे पस्तीस एस टी असे क्रमांक त्यावर लिहिलेले असून किंमत चार लाख पन्नास हजार रुपये, ट्रॉली क्रमांक एम एच छत्तीस झेड अठ्ठ्याण्णव पंचवीस किंमत एक लाख रुपये, दोन पावडे किंमत एकशे पन्नास रुपये, एकूण किंमत तीनशे रुपये, दोन प्लास्टिक घमेले किंमत शंभर रुपये प्रमाणे किंमत दोनशे रुपये असा एकूण मुद्देमाल दोन्ही आरोपींच्या ताब्यातून अकरा लाख एक्कावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दोन्ही आरोपींविरुद्ध तुमसर येथे कलम तीनशे तीन दोन बासष्ट एकोणपन्नास तीन पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. चालक मालक यांच्या ताब्यातून अकरा लाख एक्कावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपितांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस निरीक्षक श्री आचरेकर, पोलीस स्टेशन तुमसर यांच्या मार्गदर्शनात एपीआय श्री रमेश खाडे, हवालदार सतीश ढेंगे करीत आहेत. भंडारा जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.